सुनीलजी, एक संघाबाबत थोडेसे समज गैरसमज खूप असतात. मला वाटतं की बऱ्याचदा गैरसमजच अधिक असतात, गैरसमजच अधिक असतात. एक वाडा चिरेबंदी जो संघाने स्वतःच्या भोवती बांधून ठेवलेला आहे त्याच्यातूनही हे घडलेलं आहे असाही एक आक्षेप आहे की एक स्वतःभोवती एक वाडा चिरेबंदी बांधून ठेवला, त्याच्यामुळे संघाबाबतची नेमकी माहिती, योग्य माहिती समाजापर्यंत जात नाही, हे त्याचं पण ते पण एक कारण आहे. आणि हे माझं मत झालं. तर अशी काही सिस्टीम संघामध्ये पुढच्या काळामध्ये असू शकेल का की ज्यातनं संघाविषयीची माहिती सतत, कारण आपला संबंध, आपल्या पदाचा संबंध या सगळ्या माध्यमाच्या गोष्टींशी आहे, तर अशा वेळी संघाबद्दलचे जे गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी संघ काही पुढाकार घेईल असं वाटतं का आपल्याला पुढच्या काळामध्ये?
पहिली गोष्ट असं आहे की संघ म्हणजे आपल्या एका सामान्य हिंदूंचं संघटन आहे. आपल्या सामान्य हिंदूचा जसा स्वभाव आहे की तो आपलं चांगला विचार करतो, चांगलं काम करतो आणि आपलं काम चांगलं करत राहतो. हा जो एक सामान्य हिंदूंचा आपल्या देशातला स्वभाव आहे, त्या स्वभावाच्या अनुरूप संघाची बांधणी आहे. आता निश्चितपणे जेव्हा आपण, परंतु या जगामध्ये जेव्हा अनेक प्रकारच्या चर्चा आणि सगळ्या गोष्टी चालतात तेव्हा निश्चितपणे संघाने आपले विचार स्पष्ट ठेवलेले आहेत पहिल्या दिवसापासून. म्हणजे डॉक्टर हेडगेवार जे संघाचे सरसंघाच्या पहिले ज्यांनी स्थापना ज्यांनी केली, संस्थापक, त्यांनी पहिल्या दिवशी सांगितलं की बस आपले विचार लपवून ठेवलेले नाही, हिंदुस्थान हिंदू राष्ट्र आहे, त्यांनी पहिल्या दिवशी घोषित केलं. आणि त्यामुळे पहिल्या दिवसापासून संघाचे विचार जे आहेत ते स्पष्ट आहे. आता मुद्दा हा आहे की आपल्या देशामध्ये बऱ्याच लोकांनी संघाबद्दल जे काही गैरसमज पसरवलेत, मुद्दामून पसरवले किंवा अनावधानाने किंवा अज्ञानाने पसरवले किंवा वेस्टेड इंटरेस्टमुळे पसरवले, काही कारणं असतील त्याची वेगवेगळी, तर निश्चित रूपसे निश्चित पद्धतीने आपण समाजामध्ये संघाचा जो संपर्क आहे तेव्हा संघाची जी सगळ्यात चांगली पद्धती ती आहे की आम्ही समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचतोय. आणि त्यामुळं संघाच्या कार्याला जे समाजातनं सामान्य लोकांकडनं जे प्रोत्साहन मिळत आहे, साथ मिळते आहे, तर मला असं वाटतं की निश्चित ती एक माध्यम जे आम्ही वापरलं डायरेक्ट कॉन्टॅक्टचं, तर ते पण मला असं वाटतं की माध्यम आहे, म्हणजे तुमचं ऑर्गनाइज्ड माध्यम आहे, ते अनऑर्गनाइज्ड नाही आहे, ते पण एक ऑर्गनाइज्ड माध्यम आहे. संघाने त्याला पण एक ऑर्गनाइज्ड बनवलं की प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचायचं. आणि मला असं वाटतं की जेवढे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न झाला आहे ते बघितले तर संघ राहिलाच नव्हता पाहिजे, परंतु संघाने जी पद्धतीने लोकांपर्यंत विषय पोहोचवले त्यामुळे आजही विषय किती कशीही चालवत संघ जी विषय मांडतोय, ज्या गोष्टी स्वाभाविकपणे सांगतोय त्याला लोकांचं समर्थन मिळत आहे. या गोष्टी आपण जगात बघतोय. निश्चित रूपाने 94 मध्ये संघाने प्रचार विभाग बनवला. आज माझ्याकडे प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी पण आहे. तेव्हा आम्ही आजच्या काळाच्या दृष्टीने ज्या काही संघाबद्दलची माहिती आहे ती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि मला असं त्याचाच भाग म्हणून मी आज तुमच्याकडे पण आलोय.